प्रत्येक क्षणोक्षणाला ज्या व्यक्तीची आठवण आपल्या हृदयामध्ये असते ना, याला प्रेम म्हणतात. ते प्रेम गोपाळाचं भक्तावरती आणि भक्ताचं गोपाळावरती होतं. प्रेम प्रेम म्हणजे काय हो? प्रेम म्हणजे काय? स्वार्थ बाजूला टाकून निस्वार्थपणाने केलेली सेवा, यालाच प्रेम म्हणतात ना. काय झालं, गोकुळामध्ये एक प्रसंग घडला बघा, ऐका. सकाळी सकाळी भगवान श्रीकृष्णाला गडबडीमध्ये कुठंतरी जायचं होतं. भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीला म्हणले, रुक्मिणी मला जरा बाहेर जायचंय, काय खायला नाश्त्याला काय झालंय का? रुक्मिणी म्हणली, देवा तुम्ही काय अगोदर सांगितलं नव्हतं तुम्हाला जायचंय म्हणून, स्वयंपाक काय तयार झाला नाही. मग जुने माणसं सांगायचे घरातून बाहेर पडताना उपवाशी पोटी जाऊ नये. जुने माणसं का? कारण जुने माणसं हॉटेलमध्ये जेवत नव्हते. आता घरून निघताना उपाशी पोटी निघते, बाहेर कुठंतरी वडापाव खाऊ म्हणते. तर जुने माणसं उपाशी पोटी बाहेर पडत नव्हते. रुक्मिणी म्हणली, देवा एक काम करा, स्वयंपाक काय झाला नाही पण एक ग्लासभर दूध प्या आणि नंतर जा. दूध असा पदार्थ आहे, लवकर गरमही होत नाही आणि गरम झाल्यावर लवकर गारही होत नाही. रुक्मिणीला माहित नव्हतं गरम दूध किती गार आहे किती गरम आहे. कृष्णाला माहित नव्हतं किती गरम आहे किती गार आहे. रुक्मिणी माते दुधाचं भगुन पकडीमध्ये धरलं, दूध ग्लासमध्ये ओतलं, तसाच गरम दुधाचा ग्लास भगवान श्रीकृष्णाकडे दिला. ऐका बरं का, भगवान श्रीकृष्णाने त्यांच्या ते कामाच्या नादात होते, तसाच गरम दुधाचा ग्लास धरला आणि ओठाला लावला. दूध गरम होतं महाराज. गरम दूध ओठाला लागल्याबरोबर भगवान श्रीकृष्णाच्या ओठाला जिभेला असा चटका बसला, दूध भारलं, आमच्या भाषेमध्ये दूध पोळालं. ऐका, अचानक माणसाच्या जीवनामध्ये संकट आलं की मुखातून कोणाचं तरी नाव निघतं बघा. निघतं का नाही? आपण म्हणतो आई ग म्हणतो का नाही? मोठं किंवा बाप रे, मित्र असेल मित्राचं नाव निघन, बायकोचं निघन, नवऱ्याचं निघन, ज्याची व्यक्ती आपल्या हृदयामध्ये राहते त्याचं नाव निघतं का नाही संकट आल्याच्या नंतर? भगवान श्रीकृष्णाला तर मायबापच नाहीत, म्हणजे मायबापाचं नाव इथं संबंधच नाही. अचानक गरम दूध देवाच्या ओठाला लागलं, देवाच्या मुखातून अचानक नाव आलं राधे. आणि समोर कोण होती बोला की? आ रुक्मिणी. तिला जमलं असेल का हो? हा महाराज, रुक्मिणीने पदूरच खोसला. रुक्मिणी म्हणले काय म्हणला? देव म्हणला चुकून, पण जिथं चुकून सुद्धा जमत नाही, चुकून मिस कॉल आलाच कसा? जिथं चुकून सुद्धा जमत नाही त्याला बायको म्हणतात. लय अवघड आहे महाराज. मग भगवान श्रीकृष्ण म्हणला चुकून राधेचं नाव मुखातून आलं. रुक्मिणी म्हणले राधेचा समाचार घेते, कस काय माझ्या नवऱ्याच्या हृदयात राहते. महाराज रुक्मिणी मातेने रथाला सारथ्याला सांगितलं, चल रथ झोप, आपल्याला राधेच्या घराला जायचंय. ह्याच्यात एक अशी गमत होती महाराज, राधेला माहित नव्हतं रुक्मिणी कोण आहे, रुक्मिणीला माहित नव्हतं राधा कोण आहे. ह्यांची भेटगाठ झालेली नाही, नुसते नावं माहित होते. सकाळी सकाळी हा दुधाचा प्रसंग घडला होता.
सारथ्याने रथ जुंपला, रुक्मिणी रथात बसली. सायंकाळच्या 5-6 वाजता रथ बरसाण्यामध्ये येऊन पोहोचला. सायंकाळ झालेली होती. राधेला माहित नव्हतं रुक्मिणी कोण आहे, रुक्मिणीला माहित नव्हतं राधा कोण आहे. रुक्मिणीने कोणाला तरी विचारलं, का हो इथं राधा कुठं राहते? कोणीतरी सांगितलं पूर्व दिशेला जो महाल आहे बरसाण्यातला सगळ्यात मोठा महाल, कारण बरसाण्यातली सगळ्यात श्रीमंत राधा राणी. राधेसारखं श्रीमंत त्या पंचक्रोशीमध्ये कोणीही नव्हतं आणि आताही नाही. कृष्णाकडं 9 लाख गाय होत्या, पण राधेकडे 33 लाख गाय होत्या. जुन्या काळातली श्रीमंती जनावरावरती असायची, आताची श्रीमंती फॉलोअर्सवर आहे. तुमचे फॉलोअर्स किती याला श्रीमंती आताची. आणि जुन्या काळामध्ये तुमच्याकडे जनावरं किती, तुमचा गोठा कसा, तुमच्या शेतामध्ये झाडं कशाची, ही जुनी श्रीमंत होती. महाराज रुक्मिणी मातेनं रथ सोडला, माझ्याकडे लक्ष द्या. रथ सोडला आणि राधेच्या महालाच्या दिशेने निघाली. विश्वातली सगळ्यात सुंदर स्त्री महालाच्या बाहेर झाडून काढत होती, एवढी सुंदर होती महाराज ती. रुक्मिणीला वाटलं ज्या आरती एवढी सुंदर आहे त्या आरती कोण असली पाहिजे? राधा असली पाहिजे. रुक्मिणीने तिला विचारलं, का हो तुम्ही राधा का? ती म्हटली, नाही बाई, मी कशाची राधा, मी तर राधेची दासी. राधेची दासी एवढी सुंदर? म्हटली हो. राधा कुठे? राधा आतल्या खोलीत आहे. आतल्या खोलीमध्ये गेली. बाहेर जेवढी सुंदर होती ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आतली स्त्री सुंदर होती. परत सांगतो, ते सौंदर्य नॅचरल होतं, ब्युटी पार्लर मधलं नव्हतं, लांबी लावलेलं. ओरिजिनल सौंदर्य होतं, ओरिजिनल. महाराज बाहेरच्या पेक्षा आतली सुंदर, त्याच्यापेक्षा आतली सुंदर. अशा राधेच्या एकापेक्षा 8 सुंदर दाश्या होत्या. मग राधा किती सुंदर असन याचा तरी विचार करा ना. 8व्या खोलीमध्ये राधा बसलेली होती. आता ऐका बरं का, त्या खोलीमध्ये सर्वत्र अंधार होता, उजाड अजिबात नव्हता. उगा एका खिडकीतून मंद मंद प्रकाश येत होता आणि राधेने आपलं सगळं शरीर झाकून घेतलेलं होतं पातळ वस्त्राने. एक नखभर सुद्धा शरीर उघडं नव्हतं, सर्व पातळ वस्त्राने शरीर झाकून घेतलेलं होतं. रुक्मिणी राधेच्या जवळ आली. रुक्मिणीने विचारलं, का हो तुम्ही राधा का? त्यावेळेला राधेने उत्तर दिलं, हो मी राधा आहे. राधा काही बोलणार तेवढ्यात रुक्मिणीने दुसरा प्रश्न केला. म्हणली, पण का हो तुम्ही अंगावरती असं वस्त्र का झाकून घेतलंय, तुम्ही सगळं शरीर का झाकून घेतलेलं आहे? राधेने खूप गोड उत्तर दिलं, ऐका बरं का. राधा रुक्मिणी मातेला म्हणते, काय सांगू बाई, आज गोकुळामध्ये कोण्या तरी एका रुक्मिणीने, कोण म्हणती? राधा. कोणाला? रुक्मिणी. ह्यांना माहित नव्हतं ना. काय सांगू बाई, आज गोकुळामध्ये कोण्या तरी एका रुक्मिणीने माझ्या श्रीकृष्णाला गरम दूध प्यायला दिलं आणि मी त्याच्या हृदयामध्ये राहत असल्यामुळे माझ्या शरीराला फोड आले. महाराज ज्या वेळेला रुक्मिणी मातेने राधेच्या शरीरावरचं वस्त्र बाजूला केलं ना, त्यावेळेला राधेच्या शरीराला बारीक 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 फोड आलेले होते. तिकडं भगवान परमात्मा गरम दूध पितात, तर इकडं राधेच्या शरीराला फोड येतात. याला म्हणायचं प्रेम आणि याला म्हणायचं भक्ती. तुकोबाराय सुद्धा म्हणतात, देवा जशी तू त्या राधेची आठवण काढतोस, देवा जशी तू त्या मीराबाईची आठवण काढतोस ना, तशी मला तुझ्या हृदयामध्ये जागा दे ना. हा? आणि एकदा का देवाने हृदयामध्ये जागा दिली ना महाराज, देवालाच करमत नाही.